श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. सिद्ध म्हणे नामकरणी गुरुभक्त शिखामणी, तुझी भक्ती गुरुचरणी लीन जाहली निर्धारी. पर्जन्य येता पुढारा जैसा येतो सूचना वारा, तैसे तुझे दैन्यहरा एकसे गुरुचरित्र कथन भेद. ऐसे चरित्र कामधेनू सांगेन तुझ विस्तारून. एक चित्त करुणी मन एक शिष्या नामधारका. कृष्णा वेणी तटाकेसी भुवनेश्वरी पश्चिमेसी, औदुंबर वृक्षेसी राहिले श्रीगुरु परियेसा. गौप्यरूप अस्ति गुरु ठाव असे अगोचरू, अनुष्ठान धुरंधरू चातुर्मास येणेपरी. सिद्धस्थान असे गहन भुवनेश्वरी सन्निधान, विशेष श्रीगुरु राहिले म्हणून उत्कृष्ट जाहले महिमान. एकोनी सिद्धाचे वचन नामधारक करी नमन, परमात्मा श्री गुरुचरणा का राहावे गौप्यरूपे. त्यासी काय असे तपस भिक्षा मागणे काय हर्ष, संदेह माझ्या मानसास निवारावा दातारा. एक वत्सा नामधारका भिक्षा मागतो पिनाका, आणिक सांगेन एका दत्तात्रेय तैसाची. दत्तात्रेय त्रयमूर्ती भिक्षुकरूपी असे दिसती, भक्तजनानुग्रहार्थी तीर्थयात्रे हिंडतसे. अनुपम तीर्थे भूमीवरी अस्ति गौप्य अपरंपरी, श्रीगुरुमूर्ती प्रीतिकरी प्रकटले भक्ता लागी. भक्तजनोपकारार्थ तीर्थ हिंडे श्रीगुरुनाथ, गौप्य व्हावया कारणार्थ समस्त येऊनी मागती वर. लपविता दिनकरासी केवी लपे तेजोराशी, कस्तुरी ठेविता जनतेसी वास केवी गौप्य होय. आणिक सांगेन तुझ साक्षी गुण कैसा कल्पवृक्षी, जेथे राहे तया क्षितिकांची कल्पिले फळ तेथे होय. या कारणे तया स्थानी प्रकटले गुरुमुनी, सांगेन तुझ विस्तारुनी एकचित्ते परियेसा. करवीर क्षेत्र नगरात ब्राह्मण एक वेदरत, शास्त्रपुराण विख्यात सांगे सकळ द्विजजना. अग्रवेदी असे आपण जाणे तर्क व्याकरण, आह्निक प्रमाण आचरण कर्ममार्गी रत होता. त्यासी जाहला एक सुत मूर्ख असे उपजत, दैववशे मातापिता मृत असमाधान होऊनिया. वर्धता माता पित्या घरी बाळ वर्षे सात जाहली केवळ, व्रतबंध करीती निश्चळ तया द्विज कुमरकासी. न ये स्नान संध्या त्यासी गायत्री मंत्र परियेसी, वेद कैचा मूर्खासी पशुसमान जहाला असे. तेथे सांगती अध्ययन जावोनी आपण शिकू म्हणे, ताव मानव शिकतांची क्षण सवेची स्मृती होय त्यासी.
त्या ग्रामीचे द्विजन निंदा करीती सकळे जण. विप्रकुळी जन्मून ऐसा मूर्ख उपजलासी. तुझा पिता ज्ञानवंत वेदशास्त्रादि अभिज्ञात. त्याचे पोटी कैसा केत उपजलासी दगडापरी. जळो जळो तुझे जिने पित्याच्या नामा आणिले उणे. पोटी बांधुनी पाषाण तळे विहिरी का न करीसी. जन्मोनिया संसारी वृथा जाहलासी सुकरापरी. तुझ गती यमपुरी अनाचारे वर्तसी. ज्यासी विद्या असे एका तोची मनुष्यामध्ये अधिका. जेवी द्रव्ये असे निपेक्षिका तैसी विद्या परियेसा. ज्याचे हृदयी असे विद्या त्यासी अखिल भोग सदा. यशस्वी होय सुखसंपदा समस्तांमध्ये पूज्य तोची. श्रेष्ठ असे वये थोर विद्याहीन अपूज्य नर. अश्रेष्ठ असे एखादा नर विद्या असता पूज्यमान. ज्यासी नाही सदोहर त्यासी विद्या बंधुभ्रातर. सकळिका वंद्य होय नर विद्या असे ऐशा गुणी. एखादे समयी विदेशासी जाय नर विद्याभ्यासी. समस्त पूजा करीती त्यासी विदेश होय स्वदेश. ज्यासी विद्या असे बहुत तोची होय ज्ञानवंत. त्याचे देही देवत्व पूजा घेई सकळांपाशी. एखाद्या राज्याधिपतीसी समस्त वंदिती परियेसी. ऐसा राजा आपण हर्षी विद्यावंतासी पूजा करी. ज्याचे पदरी नाही धन त्याचे विद्याच धन जाण. विद्या शिकावी याची कारण नेनता होय पशुसमान. ऐकोणी ब्राह्मणांचे वचन ब्रह्मचारी करी नमन. स्वामींनी निरोपिले ज्ञान विद्याभ्यास करावया. जन्मांतरी पूर्वी आपण केले नाही विद्यादान. न ये विद्या याची कारण त्यासी काय करणे म्हणतसे. ऐसा आपण दोषी उद्धरावे कृपेसी. जरी असेल उपाय यासी निरोपावे दातारा. परिहासके ते ब्राह्मण सांगताती हासोन. होईल पुढे तुझ जनन तधी येईल तुझ विद्या. तुझ कैचा विद्याभ्यासू नर नव्हेसी तू साच पशु. भिक्षा मागुणी उदर पोस अरे मूर्खा कुळनाशका. ऐसे नाना परी नीचोत्तरेसी बोलती द्विजलोक त्यासी. वैराग्य धरुणी मानसी निघाला बाळ अरण्यासी. मणी झाला खेदे खिन्न म्हणे त्यजीन आपुला प्राण. समस्त करीती दूषण काय उपयोग जीवोनिया. जळो जळो आपले जिने पशु झालो विद्याहीन. आता वांचोनी काय कराल म्हणोनी निघाला वैराग्ये. भिल्लवडी ग्रामासी आला ब्रह्मचारी परियेसी. अन्नोदक नेन्हे उपवासी पातला निशी दैववशे. जेथे असे जगन्माता भुवनेश्वरी विख्याता तेथे पातला त्वरिता करी दर्शन तयेवेळी. न करी स्नान संध्या देखा अपार करीतसे दुःखा. देवद्वारा सन्मुखा धरणे घेतले तयेवेळी. येणे परी दिवस तिनी निर्वाण मन करुणी. अन्नोदक त्यजुनी बैसला तो द्विजकुमर. नव्हे काही स्वप्न त्या लागोणी म्हणोनी कोपे बहुमणी. म्हणे अंबा भवानी का उपेक्षिसी आम्हासी. आक्रोशोनी तये वेळी शस्त्रे घेओनिया प्रबळी. आपुली जिव्हा तत्काळी छेदुनी वाहे देवीचरणी. जिव्हा वाहोनी अंबेसी मागुती म्हणे परियेसी. जरी तू मज उपेक्षिसी वाहीन क्षीर तुझे चरणी. ऐसे निर्वाण मानसी क्रमिता झाला तो निशी. स्वप्न जाहले तयासी एका समस्त श्रोतेजन. एक बाळा ब्रह्मचारी नको आक्रोश आम्हावरी. असे कृष्णा पश्चिम तीरी त्वरित जाय तयाजवळी. औदुंबर वृक्षातळी असे तापसी महाबळी. अवतार पुरुष चंद्रमौळी तुझी वांछा पुरवील. ऐसे स्वप्न तयासी जाहले अभिनव परियेसी. जागृत होताची हर्षी निघाला त्वरित तेथोनी. निघाला विप्र त्वरित पोहत गेला प्रवाहात. पैलतटा जाऊनी त्वरित देखता जाहला श्रीगुरुसी. चरणावरी ठेवूनी माथा करी स्तोत्र अत्यंता. श्री गुरुमूर्ती संतोषता आश्वासिती तयावेळी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती माथा हस्त ठेविती. ज्ञान जाहले त्वरिती जिव्हा आली तत्काळ. वेदशास्त्र पुराण तर्क भाषा व्याकरण समस्त त्यांचे अंतःकरण पूर्ण जाहले तत्काळी. जैसा मानस सरोवरास वायस जाता परियेस. जैसा होय राजहंस तैसे झाले विप्रकुमरा. चिंतामणी सर्प करसी सुवर्ण होय लोह कैसी. मृत्तिका पडता जांबू नदीसी सुवर्ण होय जेवी देखा. तैसे तया ब्रह्मणासी गुरुचरण होता स्पर्शी. आली अखिल विद्या त्यासी वेदशास्त्रादी तर्कभाषा. सिद्ध म्हणे नामधारका श्री गुरु महिमा ऐसी एका. जे जे स्थानी वास देखा स्थान महिमा ऐसी असे. म्हणून सरस्वती गंगाधर सांगे श्री गुरुचरित्र विस्तार. एकता होय मनोहर सकळाभीष्ट साधती.
इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरू श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे भिल्लवडीस्थान महिमावर्णनम मंदमती ब्राह्मण वरप्रदानम नाम सप्तदशोऽध्याय. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.